कृषि विज्ञान केंद्र दहिगावने शेतकऱ्यांचा केंद्रीय कृषि मंत्र्यांच्या हस्ते सन्मान. भारतीय कृषि अनुसंधान परिषद, अटारी, झोन वजा आठ, पुणे यांचे वतीने केव्हीके बाभळेश्वर येथे आयोजित शेतकरी परिसंवाद कार्यक्रमात कृषि विज्ञान केंद्र, दहिगावने येथील अधिकारी व कार्यक्षेत्रातील प्रगतशील शेतकऱ्यांचा सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमात केंद्रीय कृषि मंत्री श्री शिवराज सिंह चौहान, जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, आयसीएआर अटारी, झोन वजा आठचे संचालक डॉक्टर सुब्रोतो रॉय, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील, जिल्हाधिकारी श्री सिद्धाराम सालीमठ व जिल्हा परिषद, अहमदनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिष येरेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाने झाली. यावेळी केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान, डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर प्रशांतकुमार पाटील आणि डॉक्टर सुब्रोतो रॉय यांनी दहिगाव केव्हीकेचे प्रदर्शन स्टॉल पाहून त्यात सादर केलेल्या शेती तंत्रज्ञानाबद्दल अभिप्रेत व्यक्त केला. केव्हीके दहिगावचे प्रमुख डॉक्टर श्यामसुंदर कौशिक यांनी पीक आधारित शेती तंत्रज्ञान, पशुपालनातील आधुनिक तंत्रज्ञान, कृषी यांत्रिकीकरण आणि जैविक शेती निविष्ठांचा समावेश करणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी दहिगाव केव्हीकेचे कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या मध्यंतरात दहिगाव केव्हीकेने यशस्वी शेतकऱ्यांचा सन्मान केला. श्री नवनाथ लक्ष्मण उकिरडे, साकेगाव, पाथर्डी यांना कृषी ड्रोन फवारणी उद्योजकतेसाठी आणि श्री मोहन गंगाधर तुवर, पाचेगाव, नेवासा यांना सेंद्रिय गुळ निर्मिती उद्योगासाठी केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात दहिगाव केव्हीकेच्या शास्त्रज्ञ व कर्मचाऱ्यांसह पन्नासहून अधिक प्रगतशील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला.